तर नमस्कार भावांनो, माझं नाव आयरू आणि तुम्ही बघत आहात AYRU gaming, the Maharashtra number 1 player. तर भावांनो, मी आज खेळतोय सोलो वर्सेस स्क्वॉड. म्हणजे तुम्ही बघताय स्क्वॉड वर्सेस स्क्वॉड खेळतोय, पण तसं बघायला गेलं तर सोलो वर्सेस स्क्वॉड आहे. ती आई घाली कुठं आई घालतात नंतर तुम्हाला मी बघा, आता तुम्हाला दिसेलच. आता मी क्लॉक टावरमध्ये उतरणार आहे आणि तहलका करणार आहे भाऊ, नाद नाही करायचा आपला. भाई इथे ना लय घाण धिंगाणा चालू आहे भाई, जाऊन बघावं लागलो. को ग्लूवॉल बिवॉल, ओय शपथ, गावात पाय घातला ह्याच्यात शेंबडी चपाती खाल्ली. ओ भाई टायर उडी मारून आहे ना एक काम करतो, लय घाण देवाने मला बुद्धी दिली ना, ती बुद्धी लावून आहे ना मी घराच्या आतमध्ये जातो भाऊ. एक मिनिट एक मिनिट, मला जायला जागा दे थोडंसं थोडंसं. ए, ए, ए. असंच मी सकाळी आगायला पण बसतो. ते जाऊ दे मित्रांनो, पाणी नव्हतं सकाळी, ते जाऊ दे. अय भाई टोक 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 तू तिकडं येऊ दे येऊ दे, ये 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 ना गेले भाऊ, जावं लागेल आपल्याला तिथं. कसं आहे ना भाऊ, गरज असते ना, त्यामुळे जावं लागतं. माझी स्क्वॉड बघा कुठं आई घालायला लागले तिकडं भाऊ. भाऊ अय नॉक, अरे भाई एक लय घाणची आंबवले एकाला, लय घाणची आंबवले.
Defense airdrop being captured.
ती उकाय ना आता रिवाय करत असेल माहिती का आपण भाऊ. ए हो, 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 काय तुझ्या यायला तुझे भाऊ आखी ग्लोस अजून बसले गेले आणि मी म्हटलं याच्या <laughs> लय घाण मेले रे, लय घाण इटले, लय घाण इटले भाऊ. दोन्ही कदम माझी पहिली बोणी झालेली आहे मित्रांनो. लय घाण मी किल केला आणि दुसरा पण अरे लय घाण हेल्थ उडवली भारी यांनी. आखी आहे ना माझं ना वेस्टच फाडलं भाऊ, माझी गाण फाडली आणि लय घाण. आता आहे ना भाऊ जाऊ दे, एक 5 मिनिटं मला टाइम दे, मला आहे ना जरा लूट करू दे. लूट करून तुला चेमवतो भाऊ, चेमवतो म्हणजे चेमवतो भाई. तू कुठल्या का जातीची असू दे, कुठली का असू दे, कर्नाटकची असू दे, महाराष्ट्राची असू दे, शांताबाई नाही तर ओ को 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 किडे केले. मी बसलो होतो ना गप्प, मी काय केलं का तुला हात तरी लावला का? शेंबडी कुठली, थांब तुला आहे ना लय घाण चेमवतो आता बघ.
Capturing the revival point.
तुझ्या आईला गेले कुठं दळे भद्री लगेच पळून जाते, मारते गोळी. हो को गेली का भाऊ?
Enemy spotted.
तुला आहे ना आता नाही सोडत भाई. आता बघ रे, आतलं डोकं फिरवलं ना तू माझं आहे ना, टायरावर उडी मारून जातो वरती. येत नाही ना भाऊ, इथं उडी मारलंच असेल, परफेक्ट पोहोचलो.
Capturing the revival point.
आता भाऊ जातो रूम मध्ये, पोरगी एकटीच आहे. ओय, ओय. नवीनच बंदे आले रे, न्यू ऍडमिशन, न्यू ऍडमिशन. तुम्हाला पण चेंब होतो, फक्त मला दिसा रे तुम्ही, तुम्हाला लय घाण मारायचं, मला मारायची वाटतं. हो हो तिकडे तिथं कुठं तर मला काय वाटतं माहिती का, आखी आहे ना म्हणजे आहे ना दुनियाभरची स्कॉड मायापाशीच आहे घालाय आले भाऊ. मला आहे ना एकदम जपून खेळावं लागेल, नाही तर मला लय घाण चेंबवतील भाऊ. उतरतोय ना पद्धतशीर खाली उतरतो. I I घ्यायला एवढा खाली गेलो होय मी. सुया घे, पोत घे, वाळ मनगट घे, मेकूड खा, चपाती खा, कोलगेट सोबत गहू खा. तर भावांनो जाऊ द्या, कविता लय भंगार होती. तुम्ही व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बोला जय महाराष्ट्र. अँड इथं गाडी लावलेली आहे शेमडा आणि रिवाय करताय ते यायला मला घेऊन जा की मला आहे कसला का लो.
Capturing the revival point.
आणि असला हेडशॉट मी आहे ना दुनियामध्ये मीच नाही बघितला माझा. कधी कधी ना माझे असे चुकून हेडशॉट बसतात ना, एवढे भारी बसतात की भाऊ गर्लफ्रेंड जेवढी भारी दिसते का त्यापेक्षा भारी हेडशॉट दिसतो माहिती का. तर भावांनो जाऊ दे, मजा मस्ती सोडा आपले नाही भाऊ, जायचंय आता. आता आहे ना भाऊ आला आहे ना, आता किल करायचे आपल्याला. आपण लय टाइमपास केला, गाडी घेऊन जाऊया. बिना चावीची गाडी चालते, किती भारी आहे ना freefire. अग इथं <laughs> कसलं त्याला गोळ्या पडायला लागले, डुगनाला डुगनाला हेडशॉट मारायला लागले. अरे गाडीला, अरे उतरायचं बटनच नाहीये भाई यामध्ये. अरे उतरायचं कुठे आहे भाई? अरे फुटले, बरं झालं फुटले म्हणून वाचलो भाऊ. किंग कॉंगचा पाचवा भाऊ भाई नॉक केलाय लय घ्यान. ओय तुझ्या आईला डुंगणावर हेडशॉट नाही मारायचा माझे काय, लय घाण लय घाण तुझू नका भाऊ. हे जे आईला एक ओ, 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 हिची आई आली वाटतं. ओ, काय काय लाल लाल काय झालं, काय विषय मला माहितीच नाही, लय दिवस झालं खेळला नाही. कसा वाटला मगाशीची पोरगी बघितली का भावांनो, आत्ता चेंबवली हिला, कळलं का? हिचे पाच पाच पार्टनर घेऊन आले तरी बी नाही मिळालं. मी लय डेंजर माणूस आहे, उगाच महाराष्ट्राचा नंबर 1 प्लेअर नाही म्हणत मला. गाडीवाला आया घर से शेंडी निकाल, गाडीवाला आया घर से शेंडी निकाल. तर भावांनो ह्या घरामध्ये बंद आहे आणि मला माहिती आहे, मी भविष्य बघितलंय लोकांचं. ओ ओ ओ ओ पुतळा बी इथंच आणि तू बी तिथंच का सॉंग आहे, पुतळा वेगळा आणि तू वेगळा असं पाय. मला एवढं माहिती आहे, मी freefire कमी खेळत असताना तरी एवढं माहिती आहे मला. भले मी पुतळ्यावाला कॅरेक्टर नाही वापरत पण तरी माहिती आहे. दली भद्री माझं पिंग बघा कसलं हाय गेलं होतं. ड्रॉप लुटू द्या, ड्रॉप लुटू द्या, टॉवेलला माझं शेंबडं पुसू द्या. अरे यू हा गिरा कुठला, तिथं काय हागायला बसलाय रे? बिना पाण्याचं हागणं हे चुकीची गोष्ट आहे, तुला माहीत नाही का सोंगे? तर भावांना बॉम्ब फेकू, आपल्याकडे बॉम्ब तर नाही आहे, गटारच फेकू. कमसे कम ग्लुवाल तर नाही लावणार. अरे माझं डोकं पण कसलं मंद आहे, तो ग्लुवाल कशी लावेल? What is made? ए कुणाशी भांडणं करायला? ए बाय किल सर, महाराष्ट्राचा नंबर 1 किल चोर पण आहे दोस्तांना. मी लय घाण किल चोरतो कधी कधी, लय घाण फॉर्ममध्ये असलो ना भाऊ किल लय घाण चोरतो. तर भावांना जाऊ द्या, डुंगणाला झोन लागला, पळा पळा पळा, वेअर is the बंदा, वेअर is the बंदा. तर भावांना आता आपलं आहे ना निघणं हे बरोबर आहे, आता इथनं आपण निघाय पाय, नाही तर ना आपलं ना झोन इथंच मारून टाकेल. तर मित्रांनो सुया घ्या, पोत घ्या, वाळ मनगट घ्या आणि बंदा कुठे शेमडा इथंच कुठं तर बघितलं आणि हेडशॉट, वार headshot baby, I love you. तर भावांनो स्क्वॉड शोधायचा टाइम आलाय. माझी ना अख्खी स्क्वॉड असली फालतू होती ना माझी स्क्वॉड, दोन तर गेली, दोन तर आहे गेली, झोनमध्येच मेली. तर भावांनो जाऊ द्या, आपण आहे ना गेमवर लक्ष देऊया. आणि इथं आहे ना अख्खी स्क्वॉड आहे, मला नाही तर जरा आहे ना नीट खेळावं लागेल माहिती आहे का, नाहीतर एकाला जरी कळलं ना मला चेंबवतील लय घाण. पण माझे हेडशॉट बी लागा नाहीत रे. अरे कसला वाचला बघा परत आहे ना दळबंदरी, कुठला डुक्कर, कुठला डुक्करचा पाचवा पिल्लू कुठलं. अरे भाऊ तू मार गोळ्या मार. आणि हा बॉडी शॉट भाऊ, आपले बॉडी शॉट पण एवढे खतरनाक आहे ना, काही काहींचे हेडशॉट बी. अरे आई ग, I love you, कसला घाण बॉडी आणि हेडशॉट लागलेलं दोस्त. आणि यायला काय लपलं कुठं ते लपलं, ओ इथं बंदा आणि हे ओरे नाक, अजून एक बंदा आणि हा खतम, ओ इथं बंदा आणि हा बॉडी शॉट वाईप आउट टीम. मी लय डेंजर माणूस आहे मित्रांनो. तर भावांनो आता आहे ना एकच बंदा राहिलाय, त्यामुळं मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे आता कोण जास्त व्हिडिओ पण बनवत नाही freefire मराठीचे, त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, मी लवकरच ना महाराष्ट्र freefire लीग चालू करणार आहे. म्हणजे MFL, MFL म्हणजे महाराष्ट्र freefire लीग, ज्यामध्ये कुठल्याही जिल्ह्याचे असेल, पुणे, मुंबई, सातारा, गडचिरोली, कुठले नंदुरबार बिंदुरबार कुठले पण असा ना तुम्ही भाऊ, तुम्हाला घेणार, तुमची स्क्वॉड बनवा, तुम्हाला ॲड करणार एका कस्टममध्ये, जो जिंकल त्याला काय असेल ते प्राईज फुल असेल भाऊ. आणि त्याची लाईव्ह स्ट्रीम आहे ना यूट्यूबच्या माझ्या चॅनलवर होणार, त्यामुळे व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, मला वरती तरी पोहोचवा तुम्ही.